नमस्कार, मी वर्षा भस्मारे. मुंबई आउटलुकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. विधान परिषदेच्या सभागृहात कृषी मंत्री manikrao kokate यांनी मोबाईलवर रमी खेळल्याचा प्रकार समोर आला आणि त्यावरून सध्याचं राजकीय वातावरण तापलं. या प्रकरणाने सभागृहाची शिस्त डागाळलीच, शिवाय मंत्रिपदाच्या जबाबदारीचे गांभीर्यही उघडपणे अधोगतीकडे झुकत आहे हे प्रकर्षाने जाणवलं. शासन चालवणाऱ्यांनी गांभीरपणे आपल्या जबाबदाऱ्या पार पाडाव्यात ही प्राथमिक अपेक्षा असते, परंतु शेतकऱ्यांच्या हितासाठी आवाज उठवायची जबाबदारी ज्यांच्यावर आहे त्याच कृषी मंत्र्यांनी अशा बेभान वर्तनाने सभागृहातील संपूर्ण प्रक्रियेचं अवमूल्यन केलं आहे. कोकाटे यांनी आपण फक्त यूट्यूबवर सभागृहाचे कामकाज पाहत होतो असा बचाव केला खरा, पण कॅमेऱ्यात स्पष्टपणे खेळाचे एक दृश्य कैद झाले. अशा वेळी जबाबदारी स्वीकारण्याऐवजी प्रत्यारोपांच्या पायवाटेने जाणं हे दुर्दैवाची बाब आहे. मोबाईलवरील रमी हा काही गंभीर गुन्हा नसला तरी तो सभागृहाच्या मर्यादा ओलांडणारा प्रकार आहे. तेथे चालणाऱ्या चर्चांमध्ये भाग घेण्याऐवजी मंत्री जर गेम खेळत बसले तर निष्काळजीपणाचे लक्षण मानावे लागेल. शिवाय ते लोकशाही प्रक्रियेविषयी असलेल्या उदासीनतेचे लक्षण आहे. विशेष म्हणजे या घटनेनंतर त्यांनी 1 रुपया घेणारे सरकार भिकारी असं वक्तव्य केल्याने त्यांनी आपल्या चुकीवर पांघरून टाकण्याचा केविलवाणा प्रयत्न केला. कोकाटेंनी आपल्या कृतीबद्दल स्पष्ट माफी मागून जबाबदारी स्वीकारली असती तर कदाचित जनतेच्या मनात विश्वास निर्माण झाला असता, पण उलट पक्षी त्यांनी विरोधकांवर टीका करत स्वतःची बाजू अधिकच कमकुवत केली. अशा प्रकाराचे वर्तन लोकशाहीचा उपहास करणं ठरतं. शिंदे गट आणि अजित पवार गट यांच्यातील काही मंत्री वारंवार वादाच्या भोवऱ्यात सापडतात, ही बाब लक्षवेधी आहे. आता हे प्रकार भाजपकडून जाणीवपूर्वक उघड केले जात आहेत की योगायोगाने यात भाजपचे मंत्री नसतात, हा संशोधनाचा भाग होईल. हे वाद केवळ विरोधकांनी उभे केलेले असतील असे गृहीत धरले तर वेळोवेळी घडणाऱ्या घटनांमुळे मंत्रिमंडळाच्या एकूण प्रतिमेवर डाग लागत आहे. या नेत्यांना सत्तेच्या संधीपेक्षा जबाबदाऱ्या अधिक मोठ्या असतात हे विसरले जात आहे. विधानसभा किंवा विधान परिषदेच्या कार्यवाहीत पूर्वी काही असं अपप्रवृत्ती घडल्या असं नाही. सदस्यांनी मोबाईलवर चॅट केले, अगदी झोप घेतल्याचेही प्रसंग आहेत. मात्र मंत्रिमंडळातील वरिष्ठ सदस्यांनी प्रत्यक्षात खेळ खेळणं ही गोष्ट अभूतपूर्व ठरते. याच अधिवेशनात तंबाखू मळणारा आमदारही कॅमेऱ्यात बंदिस्त झाला, पण त्यावर वाद झाला नाही, हे विशेष. यापूर्वी 2012 मध्ये काही आमदार पॉर्न पाहताना सापडले, त्यावरूनही मोठा गदारोळ झाला. तरीही सत्ताधाऱ्यांनी काही बंधने पाळावीत ही साधी अपेक्षा कायम अपूर्ण राहते. कृषी हा अत्यंत संवेदनशील आणि महत्त्वाचा विषय. राज्यातील दुष्काळ, कर्जमाफी, शेतमालाचे दर, पावसाची अनिश्चित चित्र या पार्श्वभूमीवर कृषी खात्याच्या प्रामुख्याने जरा अधिकच गांभीर्याने कामकाज पाहणं आवश्यक असतं.
सभागृह हे केवळ भाषणाचं व्यासपीठ नसून ती एक पवित्र जागा आहे. तेथे बसणारे प्रत्यक्ष सदस्य जनतेच्या प्रतिनिधित्वाची निशाणी असतात. त्यामुळे त्यांच्या प्रत्येक हालचालींकडे संपूर्ण राज्याचं लक्ष असतं. त्यामुळे कोकाटेंनी केलेली चूक ही वैयक्तिक न राहता एक सार्वजनिक अपयश ठरते. कोकाटेंनी पहिल्यांदाच वादाला हात घातला असे नाही. त्यांनी वेळोवेळी आक्षेपार्ह विधान करत जनतेच्या जखमेवर मीठ चोळले आहे. एका कार्यक्रमात शेतकऱ्यांची तुलना भिकाऱ्यांशी करणाऱ्या कृषीमंत्री manikrao kokate यांनी त्यानंतर पुन्हा एकदा शेतकऱ्यांबद्दल वादग्रस्त विधान केले. शेतकरी कर्ज घेतात आणि 5-10 वर्ष कर्जमाफीची प्रतीक्षा करतात. नियमित कर्जफेड करणाऱ्यांनी काय करावं? तुम्ही कर्जमाफीच्या पैशांचं करतात काय? साखरपुडे विवाह करत फिरतात, असे धक्कादायक विधान यावेळी कोकाटेंनी केले होते. काही दिवसांपूर्वी शासकीय सदनिकेच्या गैरवापराप्रकरणी त्यांच्यावर शिक्षा सुनावली गेली होती. त्या प्रकरणात राजीनामा देण्याऐवजी ते जणू काही स्वतःला मुक्तच समजत राहिले. ही धारणा गर्वाने भरलेली आहे, शिवाय सत्तेच्या अतिरेकातून आलेली आहे हे स्पष्ट दिसतं. या सर्व घटनांमुळे कोकाटे स्वतःच्याच वर्तनाच्या चक्रव्यूहमध्ये अडकले आहेत. यापूर्वी 2-3 वेळा ते बचावले, पक्षाने त्यांना पाठीशी घातलं, विरोधकांनी आवाज उठवला तरी ते टिकून राहिले. पण प्रत्येक वाद एक नवा डाग घेऊन आला आणि आता तो एवढा गडद झाला आहे की त्यातून स्वच्छ चेहरा दाखवणं जवळपास अशक्य आहे. त्यांच्या भाषेत बोलायचं झालं तर ओसाड गावची पाटलिकी म्हणजेच कृषी मंत्रीपद त्यांच्याकडून काढून घेण्याची वेळ आली आहे. ही कारवाई झाली तर ती केवळ राजकीय शिक्षा नव्हे तर व्यवस्थेने आपल्या शिस्तीचा दाखला दिल्याचं उदाहरण ठरेल. आज कोकाटे जे संकट झेलत आहेत ते केवळ विरोधकांनी निर्माण केलेलं नाहीये, त्यांच्या स्वतःच्या वागणुकीचा आणि सत्तेच्या गैरसमजुतीचा तो परिपाक आहे. दैवाने त्यांना मंत्रिपद दिलं, पण त्यांच्या वजनाची जाणीव न ठेवता त्यांनी केवळ गोंधळ, वाद आणि हिंसक विधानांनी आपलं स्थान कमकुवत केलं. यापुढे त्यांच्या भवितव्यावर कोणती कारवाई झाली तर दैवाने दिली पण कर्माने नेली एवढाच निष्कर्ष निघेल.